श्री स्वामी समर्थ कोरेगाव येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्ट कोरेगाव यांच्यातर्फे मार्गशीर्ष महिन्यानिमित्त दिनांक 28/11/2025 पासून ते 4 डिसेंबर 2025 पर्यंत श्री गुरुदत्त पारायण स्वामी समर्थ मंदिरामध्ये व श्री भैरवनाथ मंदिर कोरेगाव येथे चालू झाले आहे. मोठ्या संख्येने माता भगिनी यामध्ये सहभागी होत आहेत. तरी परिसरातील धार्मिक लोकांना सुद्धा आव्हान करण्यात येत आहे की या संधीचा फायदा घ्यावा. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगावमधून कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज कोरेगाव. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ
मनती सरस्वती या कारणे मजवरी प्रीती.
आम्हा फुले म्हणून म्हणून नमले तुझ चरण. व्हावे स्वामी प्रसन्न व्हावे कल्याण. ग्रंथी करी आता आता ब्रह्मा विष्णूची वासी विद्या मागे तुम्ही तयासी. अनुक्रमे करुणे शास्त्राचा विचार भाषाने महाराष्ट्र. म्हणून विनवी तुम्हासी समस्त तुम्ही कृपा करणे. माझी या वचना साह्य होणे शब्द त्रुटी नाही. कवी कुळ तुम्हा प्रतिवाडा ऐसे सकळा विभूती. मग जाईले पूर्वजन्मी उभय पक्ष जनकजनी. महात्म्य पुण्य संसारे गोत्र कौंडिन्य महर्षी सागरे नाम ख्यातीसी राजा श्री गुरुसी. एका भावे निरंतर म्हणून सरस्वती गंगाधर. करी संतासी नमस्कार श्रोतया तुम्ही वारंवार. क्षमा करणे बाळकासी ब्राह्मणान माझी परियेसा ऐसी कथा जयांची करी. वाचिती नित्य मनोहरी स्त्रियायुक्त निरंतरी. नांदती पुत्र कलत्रायुक्त रोग नाही दया भुवनी. सदा संतुष्ट गुरु कृपे म्हणून सर्व ऐकता विधान लागते अप्रयासी करी का कष्टी सायासी. विश्वास माझी बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे.